Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्ह वापरायला देऊ नका अशी मागणी शरद पवार यांच्या गटानं सुप्रीम कोर्टामध्ये केली. जोपर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये चिन्ह आणि पक्षाच्या नावावरची सुनावणी पूर्ण होत नाही तोपर्यंत अजित पवार यांना घड्याळ हे चिन्ह देऊ नका असं शरद पवार यांच्या पक्षाचं म्हणणं आहे. विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर त्यांनी ही मागणी सुप्रीम कोर्टाकडे केली आहे. पाहूयात यामागे पवार गटाची स्ट्रॅटेजी नेमकी काय आहे.
विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येते तशी घड्याळ कुणाचं याची लढाई नव्यानं सुरू झाली आहे आणि या लढाईनं पुन्हा सुप्रीम कोर्टाचं दार ठोठावलंय. अजित पवार गटाला राष्ट्रवादी नाव आणि घड्याळ चिन्ह वापरायला देऊ नये अशी मागणी शरद पवार गटानं सुप्रीम कोर्टात केली आहे. अजित पवार गटाला राष्ट्रवादी पक्षाचं मूळ नाव आणि चिन्ह वापरायला देऊ नये. विधानसभा निवडणुकांसाठी अजित पवार गटाला नवं चिन्ह द्यावं. निवडणूक आयोगानं जो निकाल दिलाय तो आमदारांच्या आधारावर दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह या प्रकरणाचा सुप्रीम कोर्टातील निकाल लागत नाही तोपर्यंत असा तोडगा काढावा अशी मागणी शरद पवार गटानं केली. या याचिकेवर पंचवीस सप्टेंबरला सुनावणी होण्याची शक्यता आहे. यापूर्वी दोन वेळा शरद पवार यांच्या पक्षाकडनं हे प्रकरण मेन्शन करण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र कोर्टानं त्यावर सुनावणी घेतली नव्हती.
संसदेमध्येही लोकांना आजही वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह हे आदरणीय पवार साहेबांचंच आहे. हेच जर जर पार्लमेंटमध्ये होत असेल तर तुम्ही विचार करा, मायबाप सा, सामान्य माणसाला कन्फ्युजन होत नाही. हे दुर्दैव आहे की जे आधीचं चिन्ह जे आदरणीय पवार साहेबांचंच होतं ते अदृश्य शक्तीने चुकीच्या पद्धतीने आदरणीय पवार साहेबांकडून काढून घेतलं आणि तुतारी वाजवणारा माणूस हे नवीन चिन्ह आम्हाला देण्यात आलं, तुतारी वाजवणारा माणूस. आमची अपेक्षा आहे की आमच्यावर अन्याय होऊ नये. आता तुम्ही तुतारी आणि पिपाणी बघितलं, आमचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. त्यानंतर पिपाणी साताऱ्याला दिली, किती सीट मतं घेतली, कारण का त्या फॉर्ममध्ये बाहेर तुतारी लिहिलं होतं, तिथे ते चिन्ह होतं, जे चुकीचं आहे ना.
ठीक आहे, आता कोर्ट मॅटर आहे ते सुप्रीम कोर्टात, त्या प्रत्येकजण आपापली बाजू मांडणार का, तशी त्यांनी विनंती केली. शेवटी जे आहे निर्णय कोर्टाने घ्यायचे असतात. काय आता त्याच्यावर आपण कॉमेंट करणं बरोबर नाही.
राष्ट्रवादी पक्षात फूट पडल्यानंतर फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी हे नाव आणि घड्याळ चिन्ह अजित पवार गटाला दिलं होतं. सहा महिने यावर निवडणूक आयोगात सुनावणी सुरू होती. महाराष्ट्रातले एकेचाळीस आमदार, नागालँडमधल्या सात आमदारांचा अजित पवार यांच्या गटाला पाठिंबा आहे. लोकसभेतल्या दोन खासदारांचा अजित पवारांना पाठिंबा लक्षात घेऊन निवडणूक आयोगानं हा निर्णय दिला. लोकसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार गटाला अपक्षांचा मोठा फटका बसला होता.
शरद पवार गट तुतारी चिन्हावर लढला होता, तर काही अपक्षांना तुतारीसारखंच ट्रम्पेट चिन्ह मिळालं होतं. त्याचाही फटका शरद पवार गटाला बसला होता. आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अचूक वेळ कोण साधणार आणि घड्याळ कोण जिंकणार याची उत्सुकता आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.